हिंदवी स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ जयंती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव ते इथे साजरी करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी वेशभूषा परिधान केले. अभिवादनपर राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संपूर्ण वर्ग शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन विजय गायकवाड सर यांनी केले. तसेच गायकवाड सरांनी देहदान करण्याचा संकल्प केला असल्याचे सहशिक्षक वर्गाने आपले मनोगत व्यक्त केले.
जिजाऊजी जन्मला. पुढे विदर्भातील जाधवांची लेक मराठवाड्यातल्या भोसल्यांची सून झाली आणि आराध्या दैवत आणि आराध्या दैवत शिव छत्रपती शिवरायांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाल्या. छत्रपती शिवरायांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाल्या. जाता जाता तुम्हाला हे सांगून जाते की जाता जाता तुम्हाला हे सांगून जाते की माँसाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, माँसाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, माँसाहेब जिजाऊ माँसाहेब जिजाऊ म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, माँसाहेब जिजाऊ म्हणजे अंगणातील पवित्र तुळस.
माझे नाव चैतन्य दामोदर गांधी, वर्ग दुसरा. राजमाता जिजाऊ यांचे जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव, आईचे नाव माणसाबाई असे होते. पतीचे नाव शहाजी राजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद.
मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शुभांना, घडविले त्यांनी शूर शुभांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या.
आदरणीय व्यासपीठ आणि माझे सर्व स शाळेतील शिक्षक वृंद, आमचे आदर्श मुख्याध्यापक आणि माझ्या सगळं लहान लहान विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण आयोजित केला होता आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंतीनिमित्त आपण खूप छान प्रकारे दोन दोन शब्द का होईनात खूप छान प्रकारे त्यांच्याविषयी मा माहिती मांडली आणि त्यांच्या जीवनावर आपण प्रकाश टाकला. त्याबद्दल मी सगळ्या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि आपल्या शाळेमध्ये जो काही कार्यक्रम झाला, नियोजित कार्यक्रम झाला, त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंदांचे अभिनंदन करते आणि सरांनी जो निर्णय घेतलेला आहे आपल्या देहदानाचा, त्याबद्दल सरांचे खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि दोन शब्द संपवते.
Chavan madam, Ghatol madam, Jethewad sir, Yadlod sir आणि इथे उपस्थित सर्व इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, संपूर्ण महाराष्ट्र खळबळून जागा झालाय बा.
की महाराष्ट्रातला असा कोणता शिक्षक आहे की वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी बावन्न वेळा रक्तदान, मृत्यूपूर्व नेत्रदान, जितके मेडिकलला सर्च करण्यासाठी अवयव लागतात तितके मुंबईच्या जे जेला दान, डेड बॉडी राहुल पाटील यांचं जे मेडिकल कॉलेज आहे, खरं तर माझं स्वप्न होतं की नागपूरच्या मेडिकल कॉलेजला बॉडी डोनेट करावी.